तर फायनल मंडळी खेळ सुरू होण्यास चालू झालेले आपण बघू शकता दोघं साइडला दोन टीम आहेत एक साईडला एक टीम आणि दुसऱ्या साईडला दुसरी टीम आहे तर आता कबड्डीचा सामना होणार आहेत आपल्या गणपती बाप्पाजवळ आपण बघू शकता आता थोड्याच वेळात चालू होणार आहे या ठिकाणी दत्ता पहिली एंट्री मारणार आहेत आपण बघू शकता एकदम मस्त रंगणार आहे मंडळी चौ पहिल्यांदाच आउट झालेले तर दत्तासूर्यंशी यांनी खूप छान एंट्री केली आणि दुसरा नारायण चौरे जाणार आहे दुसऱ्या टीममधला आपण बघू शकता सामना रंगणार आहे कंटिन्यू व्हिडिओमध्ये लागुनरा मंडळी आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा त्या परत दत्ता सुरिसी यांनी एंट्री मारलेली आहे आपण बघू शकता सुंशी यांनी परत अजून दोन आऊट केलेले तर त्या टीमचा दीपक सुर्यंशी यांनी एंट्री मारलेले

परत दुसऱ्या टीममधला नारायण चौरे यांनी एंट्री मारलेली आहे यांची हालत खूपच झालेली आहे आपण बघू शकता नारायण चौरे यांनी एक आऊट केलेले या टीमचा

バイバイカレー。 ठिकाणी एका प्लेयरचं पाय पाटीच्या त्या साईडला गेलं होतं त्याच्यामुळे मग निर्णय देताना कोच आणि हॅम्पायर तर या ठिकाणी योग्य चौरे यांनी एंट्री मारलेली आहे

में बाजी मारलेली मंडळी बघू शकता एक विनिंग झालेली या ठिकाणी तर या टीमने फायनली विजेता प्राप्त झालेले